नमस्कार मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आज या व्हिडिओमध्ये राणादाने पाठकबाईचा बड्डे थाटात साजरा केलेला आहे, त्याबद्दल जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. राणादा आणि पाठकबाई म्हणजे अभिनेता हर्षद आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांनी लग्न केलेलं. दोघांच्या एकमेकांवर असलेलं प्रेम नेहमीच ते व्यक्त करत असतात. तुझ्यात जीव रंगला या मालिकेमुळे अभिनेता हर्षद जोशी आणि अभिनेत्री अक्षया देवधर यांची जोडी घराघरात लोकप्रिय झाली. या दोघांनी मालिकेत पाठकबाई आणि राणादा या भूमिका साकारल्या होत्या. अखेर मालिकेनंतर प्रेक्षकांचा निरोप घेतल्यावर पुढे थोड्या दिवसात त्यांनी हार्दिक आणि अक्षयाने खऱ्या आयुष्यात एकत्र यायचं असं ठरवलं. त्यानंतर त्यांनी साखरपुड्याचे फोटो देखील चाहत्यांना शेअर करत सुखद धक्का दिलेला होता. लग्नानंतर सगळे सण दोघांनी थाटात साजरे केले. तसे लग्नाचे दोघांचे वाढदिवस देखील त्यांनी स्पेशल केलेले आहे. हार्दिक व अक्षया यांची जोडी चाहत्यांमध्ये लोकप्रिय आहे. ते दोघं सोशल मीडियावर कायम सक्रिय असतात. राणादाची बायकोचा वाढदिवसानिमित्त राणादाने खास पोस्ट शेअर केलेली आहे आणि शुभेच्छाही दिलेल्या आहे. हार्दिक व त्याच्या मित्रमंडळीने अक्षयासाठी वाढदिवसानिमित्त खास सरप्राईज प्लॅन केला होता. हार्दिकने अक्षयासाठी तिच्या वयाच्या अंकाचा केक आणला होता. त्यानंतर अभिनेत्रीने केक कापून तिचा वाढदिवस साजरा केला. यानंतर आता लाडक्या बायकोच्या वाढदिवसानिमित्त हार्दिकने खास रोमॅन्टिक पोस्ट लिहित तिला शुभेच्छा दिलेल्या आहे. हार्दिक लिहितो, माझ्या अद्भुत आणि सुंदर पत्नीला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तू माझ्या आयुष्यातील सगळ्यात जवळची आणि सर्वात खास व्यक्ती आहे. तुझ्याशिवाय एक दिवसही कसा जाईल याची मी कल्पना देखील करू शकत नाही. मला आशा आहे की यापुढे सर्व वर्ष देखील आपल्या आयुष्यात नवनवीन रोमॅन्स घेऊन येईल. Happy birthday my life partner. आहा. नवऱ्याने शेअर केलेल्या या रोमॅन्टिक पोस्टवर अक्षयाने कमेंट करत I love you लिहित पुढे हार्ट इमोजी जोडलेले आहे. राणादाची बायको तिचा तिसरा बर्थडे सेलिब्रेट करत आहे. अभिनेत्रीचं वय समजल्यानंतर चाहत्यांना सुखद धक्का बसलेला आहे. लग्नानंतर अक्षया मालिका किंवा सिनेमात दिसत नाही आहे. तर अभिनेता हार्दिक जोशी सध्या नव्या सिनेमाची शूटिंगमध्ये बिझी आहे. तसे तो मालिकेतही काम करत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.